नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टायलिश बो कसा शिवायचा ते बघणार आहोत. म्हणजे आजकाल सगळीकडं याच प्रकारची फॅशन चालू आहे बघा. आता इथं मी 4 इंच रुंदीला कपडा घेतला आहे आणि त्याला एका साईडनं सिलाई मारून घेत आहे. मॉलमध्ये किंवा आउटसाईड कुठे दुकानामध्ये सुद्धा याच प्रकारची स्टायलिश बो पाहायला मिळतात आणि ती आज कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. मी 2 प्रकारची बो दाखवणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. आता इथं मी कपड्याला एका साईडनं पूर्ण सिलाई मारून घेतली आहे आणि तो परतून घ्यायचा भाग. आता इथं मी सुई आणि दोरा घेतला आहे परतून घेण्यासाठी. आता परतून घेतल्यानंतर ही अशी इलॅस्टिक घेतली आहे मी, ती सुद्धा 4 इंचची घेतली आहे. आता त्यामध्ये ती इलॅस्टिक कशी घालून घ्यायची बघा. शिलाई मशीनच्या सुईमध्ये इलॅस्टिक अडकून घ्यायची आणि एका साईडनं सुई आणि दोऱ्यामध्ये मी इलॅस्टिक अडकून घेतली आहे आणि यामध्ये ही अशी या प्रकारे घालून घ्यायची बघा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या प्रकारे तुम्ही जर अडकून घेतला तर इझिली जाऊ शकता बघा त्यामध्ये. आता इथं मी इलॅस्टिक घेतली आहे, तुम्ही तुमच्याकडं बो असतंय ते सुद्धा घेऊ शकता. आता हे दोन्ही मिळून इलॅस्टिक जॉईन करून घ्यायचं. तुम्ही गाठही मारू शकता, नाहीतर सिलाई मशीनवरती शिवून पण घेऊ शकता. मी सिलाई मशीनवरती त्याला शिवून घेते. आणि इथं मी ब्लाऊज पीसच्या छोट्याशा उरलेल्या कपड्यापासून तयार करत आहे. याला जास्त कपडासुद्धा लागत नाही. बघू शकता तुम्ही इथं तयार आहे. आता ते दोन्ही मिळून शिवून घ्यायचं, हात शिलाई घालायची त्याला. आता इथं मी हात शिलाई घालून घेतली आहे, बघू शकता तुम्ही, तयार आहे. आता याला खालच्या साईडला एक कपडा जोडायचा आहे, तो कसा जोडायचा ते दाखवते बघा. आता असा त्रिकोणी मी कपडा घेतला आहे आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिन्ही साईडनं सिलाई मारून घेऊ शकता किंवा कॅन्डलनं असंही करू शकता बघा. मी व्हिडिओमध्ये करून दाखवते, कारण मी जेव्हा मॉलमध्ये बघितले तेव्हा बऱ्याच कपड्यांना हे असं केलं होतं, शिलाई मारली नव्हती. तिन्ही साईडनं या प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे धागा सुटत नाही यासाठी.
या कपड्यांना शिलाई मारतली नव्हती. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मारून घेऊ शकता, पण मारण्यापेक्षा हे अशा प्रकारे केला तर थोडं छान दिसू शकतं. आता इथं मी पूर्ण तिन्ही साईडला करून घेतलं तसं. आता हे असं फोल्ड करून जॉईन करून घ्यायचं त्याला, या प्रकारे दिसलं पाहिजे बघा ते. तुम्हाला जास्त लांब किंवा छोटा असेल तर तुम्ही या त्रिकोणी कपडा मोठा किंवा कमी घेऊ शकता. आता या प्रकारे ते जॉईन करून घ्यायचं. सुई घेतली आहे आणि दोरा घेतला आहे. पूर्ण हात शिलाई घालून घ्यायची अशी, म्हणजे शिलाई मारून हाताने शिवून घ्यायचं आणि ते धागा ओढायचा आणि त्याला मग नंतर ते दोन्ही मिळून जॉईन करून घ्यायचं. आता इथं मी जॉईन करून घेतलं आहे बघा, या प्रकारे दिसू शकतं. तुम्ही हे खालचे म्हणजे त्रिकोणी कपडे जर अजून तुम्हाला लांब पाहिजे असतील तर तुम्ही जास्त मोठा कपडा घेऊ शकता. स्टायलिश बो तयार आहे. सेम मॉलमध्ये किंवा मार्केटमध्ये तुम्हाला सेम असं पाहायला मिळतंय आणि ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. आता यानंतर अजून एक स्मॉल साईजमध्ये स्टायलिश बो दाखवणार आहे. म्हणजे हे सुद्धा मी मॉलमध्ये बघितलं होतं, कशा प्रकारे शिवलं आहे ते बघितलं आणि नंतर मी घरी येऊन शिवलं आहे असं. आता इथं मी 2 इंचचा एक छोटा कपडा घेतला रुंदीला आणि लांबीला एक 20 इंच कपडा घेतला आणि एका साईडनं म्हणजे तो कपडा परतून घ्यायचा आहे, त्यासाठी एका साईडनं अगोदर शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला अजून थोडासा जास्त मोठा पाहिजे असेल तर तुम्ही 4 इंचपर्यंत कपडा घेऊ शकता. मी इथं थोडा कमी घेतला आहे. आता इथं मी पूर्ण एका साईडने शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर मग मोठी सुई आणि एक धागा घेतला, म्हणजे दोरा घेतला मोठा, आणि एका साईडला कपड्याला गाठ घालून घ्यायची आणि सुई त्यामधून पार करून हा असा कपडा परतून घ्यायचा बघा. आता इथं मी परतून सुद्धा घेतला आहे आणि मी इलॅस्टिक घेतली आहे. यानंतर याच्यावरती मी इस्त्रीसुद्धा करून घेतली आहे. आता ही अशी इलॅस्टिक घेतली आहे. या बाजूला एका साईडला कपड्याची ठेवायची आणि सिलाई मारून घ्यायची कपड्यावरती अजून एक साईडनं, म्हणजे इलॅस्टिकच्या मापाची सिलाई मारून घ्यायची. त्यामधून आपण इलॅस्टिक आतमध्ये घालणार आहोत.
आता इथं सिलाई मशीनच्या सुईमध्ये इलॅस्टिक अडकून घ्यायची. एका साईडला सुई आणि दोऱ्यानं इलॅस्टिकला गाठ मारून घ्यायची, त्यामुळे इलॅस्टिकसुद्धा हलत नाही, व्यवस्थित ही अशी आतमध्ये जाते. बघा, आपण आता एक सिलाई मारून घेतली होती, त्याच्यावरती त्या आतमध्ये ही इलॅस्टिक घालून घ्यायची आणि मग इलॅस्टिक जॉईन करायची सिलाई मशीनवरती किंवा हातवरती सुद्धा तुम्ही शिवू शकता, गाठ सुद्धा मारू शकता. मी आता इथं मशीनवरती शिवून घेते. आणि आता उरलेला साईडचे भाग असतात ते हात शिलाई घालायची, दोन्ही जॉईन करून हातावरती शिवून घ्यायचं. मैत्रिणींनो, मी मॉलमध्ये या प्रकारची हेअरस्टाईल बो बघितले होते. मी घरी आल्यानंतर हे ट्राय केलं आहे. तुम्हाला आवडले असतील तर तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. बघू शकता या प्रकारे तयार आहे आणि दोन्हीही खूप छान झाली होती. आणि कमी कपड्यात तुम्ही अशा प्रकारे स्टायलिश बो बनवू शकता घरी. आणि आजकाल खूप फॅशन चालली आहे याची, त्यामुळे नक्की घरी ट्राय करा. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि माझे व्हिडिओ अजून तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा नक्कीच करा. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.